शिंदे पितापुत्राने सुमित फॅसिलिटीच्या माध्यमातून हजारो कोटींचे घोटाळे केले, संजय राऊतांचा खळबळजनक आरोप. मद्य घोटाळ्याप्रकरणी झारखंडमधील पथकाने अमित साळुंखे याला अटक केली. हा अटक करण्यात आलेला अमित साळुंखे शिंदे पितापुत्राचा निकटवर्ती असून तो श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर खळबळजनक आरोप केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्रात अमित साळुंखेंचा विषय सुमित फॅसिलिटी हा मी वारंवार सांगतोय. devendrafadnavis आणि त्यांच्या सरकारने कानाचे पडदे साफ करायला हवेत. विरोधी पक्ष जे बोलत आहे ते गांभीर्यानं घ्या, नाहीतर एक दिवस झारखंडचे पोलीस येतील आणि तुमच्या एखाद्या मंत्र्याला किंवा खासदाराला अटक करून घेऊन जातील. इतकं प्रकरण हे गंभीर आहे. सुमित फॅसिलिटी हे प्रकरण वाढ वाटतंय तेवढं सोपं नाहीच आहे. हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी कोणाची आहे? श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन म्हणजे उपमुख्यमंत्री यांचे बाळराजे, त्यांचे मेडिकल फाउंडेशन चालते. फार मोठी सामाजिक सेवा करता आहेत. या मेडिकल फाउंडेशनमधला पैसा हा भ्रष्ट मार्गाने आलेला आहे हे स्पष्ट दिसत आहे. कारण अमित साळुंखेच्या सुमित फॅसिलिटीला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट गैरमार्गाने देण्याचे शिंदे पितापुत्रांनी केलेला आहे असा आरोप त्यांनी केला आहे.
जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भ्रष्टाचाराशी संबंधित ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, जे मंत्री लेडीज बार चालवतात, डान्स बार चालवतात, असे मंत्री आपल्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत आणि आपण नैतिकतेच्या गप्पा मारत मुंबईपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरताय, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये अमित साळुंखेचा विषय, सुमित फॅसिलिटीज, मी वारंवार सांगतोय, इतर सुद्धा लोक बोलतायत, devendrafadnavis आणि त्यांच्या सरकारनं कानाचे पडदे साफ केले पाहिजे. विरोधी पक्ष जे बोलतोय ते गांभीर्यानं घ्या, नाहीतर एक दिवस झारखंडचे पोलीस येतील आणि एखाद्या मंत्र्याला किंवा खासदाराला अटक करून घेऊन जातील तुमच्या. इतकं सगळं गंभीर प्रकरण आहे. सुमित फॅसिलिटीज हा विषय वाटतो तितका सोपा नाही. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन म्हणजे डेप्युटी सीएम, उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशन मधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा अमित साळुंके त्याच्या सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गाने शिंदे पिता पुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. त्यानंतर आठशे कोटीचं टेंडर ॲम्ब्युलन्स एकशे आठ क्रमांकाचं, त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालाय, सगळ्यांनी तेव्हा सांगितलं. आता हळूहळू या सुमित फॅसिलिटीजला शिंदे पिता पुत्रांनी कशी मदत केली टेंडरसाठी, कॉन्ट्रॅक्टसाठी या नव्या कंपनीला. कल्याण डोंबिवलीमधलं घनकचरा व्यवस्थापनाचं कॉन्ट्रॅक्ट बरं का, नियम बाह्य पद्धतीनं घाईघाईनं eknathshinde आणि त्यांच्या पुत्रानं याच सुमित फॅसिलिटीला दिलं साडेआठशे कोटी रुपयाचं, म्हणजे साडेआठशे कोटीच्या वर आहे. हे नाव जरी सुमित फॅसिलिटी अमित साळुंखेचं असलं तरी ह्याच्या मागे नक्की कोण आहे, ही कंपनी मूळची कोणाची आहे आणि एवढी धडाधड कॉन्ट्रॅक्ट कशा प्रकारे मिळत गेली. कल्याण डोंबिवलीचा असेल, पुण्यातला असेल, हा हे दारूचा घोटाळा असेल, हे सगळे सूत्रधार devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळात आहेत. आणि हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.